तत्सम ही तत्सम खूप मोठी लवचिक व्यक्ती आहे याच्यामध्ये कुणालाही जे ईडीत सापडत नाहीत जसं की राहुल जिल्हा सुनिया जिल्हा यांनी प्रयत्न केले ईडीत सापडायचा त्यांनी भरपूर चौकशा केल्या काही केल्या पण त्यांच्या चारित्र्य शुद्ध असल्यामुळं ते निष्कलंक असल्यामुळं याची हाती काही लागलं नाही अनेक बुद्धिवादी लोक आहेत ते राष्ट्राची चर्चा करतात वेगवेगळे मतदार व्यक्त करतात त्या सगळ्यांना काय कायद्यात बदल करता येत नाही त्यासाठी इंग्रजांना जी आयडिया सुचली होती त्या आयडियाची मापणी करून हे सरकार करत हे जलसुरक्षा कायदा याचा धिक्कार करतो हा कायदा रद्द झालाच पाहिजे काँग्रेसची आणि प्रत्येक राष्ट्रभक्त नागरिकाची भगत सिंगाचा मानणाऱ्या प्रत्येक राष्ट्रभक्ताची मागणी एन क्लब क्लब वन डे रद्द करा रद्द करा काँग्रेस पक्ष या विषयावर देशभरात रस्त्यावर उतरलेला आहे आणि ज्या ज्या पद्धतीने पक्ष सूचना देईल त्या पद्धतीने छातीचा कोट करून या मुद्द्यावर या राष्ट्राचं सुरक्षित्व सार्वभौमत्व आणि लोकांचे अधिकार मूलभूत अधिकार जनतेचे अधिकार राखण्यासाठी जे घटनेने दिले वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिले त्याचं रक्षण करण्यासाठी